नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. काही तांत्रिक अडचणींमुळे आपल्याला अडचण आली होती, पुन्हा आपण लाईव्ह येतोय. मी आता आहे मांजर्ली, बदलापूर पश्चिम मांजर्ली परिसरातील गौरी इस्टेट येथील प्रथमेश सोसायटीमध्ये. काही दिवसांपूर्वीच आपण आपले आपले बदलापूरच्या माध्यमातून या ठिकाणची एक बातमी प्रसारित केली होती आणि या सोसायटीची जी व्यथा आहे, जी वास्तव परिस्थिती, भयान परिस्थिती आहे, ती दाखवण्याचा आपण प्रयत्न केला होता. या सोसायटीची ही जी संरक्षक भिंत आहे, या संरक्षक भिंतीच्या बाहेर जी काही रिकामी जागा आहे त्या ठिकाणी हे जे तळं साचलेलं आहे ते सांडपाण्याचं तळं साचलेलं आहे. जवळपास अनेक अशा नवीन डेव्हलप झालेल्या इमारती आहेत ज्यांचं सांडपाणी जाण्याची कुठलीही व्यवस्था नसल्यामुळं ते सांडपाणी या ठिकाणी येऊन जमा होत आहे आणि त्यात पावसाचं पाणी जमा होऊन एवढं मोठं तळं साचलेलं आहे. प्रचंड घाण आहे या पाण्यात आणि पालिकेनं अद्याप हे ह्या पाण्याची स्वच्छता केलेली नाही, येथील घाण काढलेला नाहीये, गाळ काढलेला नाहीये. त्यामुळे येथील सोसायटी धारकांना याचा खूप मोठा त्रास होत होता, कारण या सोसायटीच्या संरक्षक भिंतीच्या या बाजूला या सोसायटीचे पाण्याची टाकी आहे, पिण्याच्या पाण्याची टाकी, आणि त्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीत ह्या नाल्याचं पाणी जे आहे हे सांडपाणी त्यात मिक्स होत आहे. अशा आशयाची आपण बातमी लाईव्ह आपण प्रसारित केली होती आणि यानंतर पालिकेनं थातुरमातुर काम देखील केलं होतं. मात्र अद्यापही या सोसायटी धारकांची ही साडेसाती मात्र अजून संपलेली नाहीये. आजही सोसायटी धारक या सगळ्या समस्येला तोंड देत आहेत. मात्र आज आपण जी भयान परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतोय, आपण त्यांच्या पाण्याच्या टाकीत पाहू शकतोय, प्रचंड घाणीचं सांडपाणी जे आहे ते टाकीत जमा झालेलं आहे. टाकीचं जे पाणी आहे ते पूर्णपणे घाण आणि त्याच्यामध्येच कुठेतरी या ठिकाणी त्या पाण्यामध्ये किडे आणि गांडूळ जी आहेत ती सुद्धा जमा झालेली आहेत. एवढं घाण पाणी पिण्याची वेळ या सोसायटी धारकांवर आलेली आहे आणि हे सगळं होऊनही पालिकेला मात्र अद्याप जाग आलेली नाहीये. आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय, प्रचंड घाण आणि सांडपाणी युक्त पाणी या पिण्याच्या पाण्याच्या टाकीत जमा झालेलं आहे आणि हेच पाणी पिण्याची वेळ या सोसायटी धारकांवर आलेली आहे. हे पाणी आपल्यासाठी त्यांनी बॉटलमध्ये काढून ठेवलं होतं, ते पाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत आधी आपण सोसायटी धारकांशी याविषयी चर्चा करणार आहोत. आपण काही दिवसांपूर्वीच ही बातमी प्रसारित केली होती, त्यानंतर पालिकेनं येऊन थातुरमातुर कामही केलं होतं, पण अजूनही तुमची समस्या सुटलेली नाहीये. आज किती त्रास होतो या सगळ्याचा?
आज आम्हाला याचा एवढा त्रास होतोय की विचारायला म्हणजे सांगता पण येत नाहीये आणि बोलता पण येत नाहीये. आता तर तुम्ही तर हे पाहिलेलंच आहे, तुम्ही व्हिडिओही केलेला आहे त्याच्यावर की की काय सिच्युएशन आहे इथली म्हणून. आम्ही तर काही खोटं सांगतही नाही, खोटं बोलतही नाही आहे. मग प्रशासनाकडे जेव्हा आम्ही पहिल्यांदा गेलो होतो एप्रिल महिन्यामध्ये, तेव्हा जर त्यांनी तेव्हा सोल्युशन काढलं असतं तर आज ही नौबत आज आमच्यावर आली नसती. आज दोन दिवस झालं आमच्याकडे पाणी नाही आहे, आम्ही बिना पाण्याचं राहिलेले, कारण ह्या पाण्यामध्ये टँकर जरी आणून टाकणार कुठे आणि भरणार तरी पाणी कसं, आणि जर हे पाणी नाही वापरलं आम्ही तर जाणार तरी कुठे? एवढी मोठी बिल्डिंगमधले फॅमिली लोकांना घेऊन आम्ही जाणार कुठे ते तरी सांगावं ना प्रशासनाने, नाहीतर त्यांनी आमची सोय करून द्यावी. जेवढे आमचे बेचाळीस रूम आहेत तेवढ्या लोकांची सोय करून प्रशासनाने द्यावी. नाही तर काही जरी झालं इथे आज आमच्या सोसायटीमध्ये लोकांना तर त्याचा प्रशासन जबाबदार राहणार आहे.
जबाबदार.
एक तर ती तर गोष्ट आहे त्यांची. जर त्यांनी एप्रिल महिन्यामध्ये आमची जर मागणीला जरा विचार केला असता आणि लवकरात लवकर आम्हाला कामं करून दिली असती तर आज त्यांना कारणं देता आली नसती. पाऊस आहे, पाणी कसं काढू आम्ही, हे करू, तेव्हा त्यांनी आमचा मार्ग केला पाहिजे होता, पण त्यांनी केला नाहीये, म्हणून आज ही नौबत आलेली आहे आमच्यावरती. आणि आज ते कारणं देतात पावसाची, त्या पाण्याची, की आम्ही पंप लावू कुठे, करू कसं, करायचं झालं तर माणसाला सर्व काही करता येतं, पण त्यांना ते करायचंच नाही. फक्त टोलवा टोलवी करतायत, फक्त कुठेतरी छोटेसे गटारं काढून दाखवतायत आम्हाला की बघा हे काम चालू झाले आणि ते काम चालू झाले. जर काम चालू आहे तुमचं तर मग हे पाणी का कमी होत नाहीये, पाणीचा निचरा का होत नाहीये? मग निचरा तर झाला पाहिजे. तुमचं जर काम चालू आहे तर. तुम्ही म्हणले पंप लावून देतो, तेही तुम्ही काम केलेलं नाही अजून. सांगतात की पंप कुठे कुठे लावणार म्हणून, कुठे पण लावा, दहा लावा, पन्नास लावा, पण आमचे जीव वाचवा. आज जर तुम्ही त्यावेळेस केलं असतं तर आज एवढं आमच्यावर त्रास तकलीफ झालीच नसती ना आम्हाला. हा तकलीफ होती म्हणून आज आम्ही एवढे तरसतोय ना. आणि एवढ्या लोकांना पाणी पुरवणार कुठून आम्ही? सोसायटीवाले पुरवणार तरी कसं ना? आणि लहान मुलं आजारी आहेत, मोठी माणसं आजारी आहेत, सगळी फॅमिली आजारी आहेत या सोसायटीमध्ये. आणि पाण्यासाठी मग आता जायचं कुठे हे प्रशासनाने आम्हाला सांगावं आता. नाही तर आम्ही प्रशासनाकडे उद्या जाऊ, तिथे काय जो धिंगाणा घालायचा तो घालू. आणि जे पाणी आज आम्ही पितोय आजच्या ज्या परिस्थितीमध्ये, ते पाणी त्यांच्या नाही नरड्यामध्ये ओतलं तर नावाचे दुसरे आम्ही मग आता. कारण एप्रिल महिन्यापासून आम्ही आज ही भोगतोय. आज आम्ही आम्ही काही मोकळे नाही सतरा वेळा रिपे हे करायला. तुमचे जर टॅक्स भरतोय, सगळं करतोय आम्ही, मग तुम्ही का नाही आमची वेळेवर कामं करत आहे? आम्हाला पण गरज आहे तशी तुम्हाला बी गरज आहे. मग तुम्ही यायचं होतं, करायचं होतं, बघायचं होतं. तुम्ही इलेक्शनची कारणं दिली, तुम्हाला इलेक्शन महत्त्वाचं होतं का आमच्या लाखो लोकांचा जीव महत्त्वाचा होता? हे प्रशासनाला का बरं त्यावेळेस कळलं नाही? आज ही किती मोठी प्रॉब्लेममध्ये आज आम्ही आहोत. काय करायचं आणि कुठे जायचं एवढ्या सगळ्यांना घेऊन आज इथून? काहीच करू शकत नाही आम्ही. मार्ग काढायचा म्हटलं, कुठे सिमेंट लावायचं म्हटलं तरी ते सिमेंट सुद्धा राहत नाही. आज तुम्ही बघताय काम सुद्धा आमचं चालू आहे. आम्हाला जेवढे पर्याय करता येतात तेवढे आम्ही पर्याय करतोय, सिमेंट लावायचं, ते पाणी थांबवायचं, पण तेही होत नाहीये का तर पाणी कंटिन्यू चालू आहे. सिमेंट राहणार तरी कसं? मग आता आम्ही जायचं कुठे हे प्रशासनाने आम्हाला उत्तरात लवकरात लवकर द्यावं. आणि ह्या दोन दिवसामध्ये जर हे पाण्याचा नाही निचरा केला तर पुढच्या कारवाई काय करायची ते मग आम्ही आमचं बघू मग.
हे पाणी आपण बघतोय, या सोसायटीमध्ये आज आलेलं हे पाणी आहे. या पाण्याच्या टाकीतलं पाणी यांनी या बॉटलमध्ये जमा करून ठेवलेलं आहे. आपण दर्शकांना दाखवू इच्छितोय. प्रशासनाची कुठेतरी कान उघडणी, डोळे उघडणी झाली पाहिजे या अनुषंगाने. असलं हे जे पाणी जर पिण्याची वेळ जर बदलापूरकरांवर येत असेल, सामान्य बदलापूरकरांवर जे नियमितपणे आपली करभरणा करतात आणि त्यांच्यावर जर ही अवस्था येत असेल तर प्रशासन करतंय काय? प्रशासनानं मुद्दाम कुठेतरी लोकांना वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे का? हे पाणी पिणं योग्य आहे का हे प्रशासनानं या सोसायटी धारकांना सांगावं. इतक्या कठीण परिस्थितीत, इतक्या त्रासदायक परिस्थितीत जर हे सोसायटी धारक राहतात तर त्यांचा रोष जो आहे तो पालिकेला नक्कीच सहन करावा लागणार आहे. काय त्रास होतोय मॅडम?
आता आम्हाला पाणी वापरायचा मेन त्रास झालाय ना, आता हे ना हे पाणी आतमध्ये येते त्यात, मग आता आम्ही काय करू शकतो?
ते पाणी पिऊ पण शकत नाही ना.
तो मेन आम्हाला पाटचा कमी करून द्या असं आहे.
ते पाणी पिलं तर मग होणारच आजारी. आजारी झाला तर मग कमी होणार नाही आजारी, असं आहे. हे पाणी प्यायला तर काय होणार आहे चांगला? कधी नाही होऊ शकत. मग कसे होणार आहे? काल दोन दिवस झाले अशी पाणी ना बघून तर तोंडात पण घालायला होत नाही ते पाणी.
आता वापरायचं आम्हाला हे झालंय ना, वापरायचं काय आम्ही ते पाणी मग त्यामुळे.
वापरायचं काय? भांडी तर घासायला पाहिजे, पियाला तर एक बॉटल आणणार आहे, जेवण करायला किती आहे रोज होणार आहे ते.
पिण्यासाठी या ठिकाणी बाहेरून पाणी विकतचं मागवलं जात आहे.
भांडा मागवतो, जेवण तर करायला पाहिजे ना.
रोज आम्ही किती पैसे घालायचे पाण्याला असा प्रश्न हे लोक विचारतायत. काय त्रास होतोय मॅडम आणि काय मागणी आहे पालिकेकडे आता?
आमचं एकच मागणी आहे की तुम्ही काय तर काय तो काहीतरी सोक्षमोक्ष करा, नाही तर मग इथे राहणाऱ्या लोकांना पा- पाण्याची सोय तरी करून द्या. आमच्याकडे पाणी असून सुद्धा आम्ही वापरू शकत नाही. आम्ही ग- रोजचं किती मागणार पाणी घेणार काय, तो त्याचा तुम्ही लवकरात लवकर अ, हे अ, हिशेब घ्या.
प्रशासनाने खरंच खूप जागा झालं पाहिजे. जे तुम्ही एवढ्या दिवस झोपा काढल्यात ते आता डोळे उघडा, डोळे उघडून बघा की आमची सिच्युएशन आता काय आहे आणि हे पाणी पिण्यायोग्य काय वापरण्यायोग्यही नाही आहे आता पाणी. आणि एवढ्या दिवस आम्ही तुम्हाला सांगतोय, म्हणजे आपण म्हणतो ना विनंती प्रकार, विनंती करूनही तुम्ही आज कामं करत नाहीये. आमच्याकडनं सर्व टॅक्स भरले जातात, असं नाही तुमच्याकडे जर आम्ही टॅक्स भरतोय, तुमच्या प्रत्येक तुमच्याकडे एक दिवस किंवा पाच दहा दिवस लेट झाला तर तुम्ही फाईन मारता. आज तुम्ही ही कामं केलेली नाही, मग आम्ही आम्ही काय करावं आता? जर तुम्ही ही कामं केली नाही तर आम्ही खरंच आंदोलन करू एक प्रकारे, आणि मग आमच्या रोषाला तुम्हाला सामोरं जा जावंच लागेल. आणि नंतर मग काय करायचं ते बघू, काय निर्णय घ्यावा, नाही तर आम्हाला पाण्याची सोय करून देणे.
प्रशासन काय तो प्रशासन निर्णय घ्यावाच लागेल.
आम्ही म्हणतो की आता खूप झाली विनंती, तुम्हाला खूप छान प्रकारे आम्ही केली, तुम्ही आज करतो उद्या करतो हे काय केलेलं नाही आणि आम्हाला वाटतही नाही की अजूनपर्यंत तुम्ही कराल म्हणून. पण मग त्यांनी आमच्या रोषाला सामोरं जायला तयार राहावं आता.
काय मॅडम तक्रार करा?
तर ह्या सर्व सोल्युशनवर त्यांनीच काय तो उपाय लवकरात लवकर काढावा. हे काही बाकीच्या सर्व जिथे इकडे आपल्याकडे कुठलं इंटरनल गटार वगैरे सोयी नाही आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम कंटिन्यू तसाच राहणार आहे. त्यांनी लवकरात लवकर याची सोय करावी. आज आमच्या मुलांचा प्रश्न आहे, लहान मुलं आजारी पडत आहेत, तर हे काल बघून सिच्युएशन आम्हाला पाणी तोंडात घ्यावं की नाही हेच विचार करावा लागतो म्हणजे.
नाही, खरंच हे जे पाणी आहे हे तोंडात घेण्यालायक म्हणण्यापेक्षा हे घरातल्या इतर कामांसाठी वापरण्यालायक सुद्धा पाणी नाहीये. अशा प्रकारचं जर पाणी सोसायटीच्या नळांना येत असेल तर प्रशासनानं याची गंभीरतेनं दखल घेण्याची गरज आहे. कारण या ठिकाणी जसं या महिलेंनी सांगितलं, मॅडम आपलं नाव काय?
मी नीलम भुजबळ, मी या सोसायटीची सेक्रेटरी आहे.
अनिल.
तर मला मी जे तिथे जाऊन जाऊन जे केलेले काय आहेत ते काय त्यांनी त्याच्यावर हे केलेलंच नाही, विचार केलेलाच आहे. फक्त येतात बघून गेलेले आहेत, फक्त आम्ही करू करू. इलेक्शनची कारणं वगैरे दिली आम्हाला, इलेक्शन झालं, सर्वच गोष्टी झाल्या त्यांच्या व्यवस्थित. मग त्याच्यानंतर ही आता ही आणखीन एक परिस्थिती उभी झाली आहे. तर आता ते कारणं देत आहेत अशी की पाऊस येतोय, आम्ही पंप लावायचे कसे, पंप लावून कुठे कुठे करणार म्हणून. मग ते तुम्ही पंप तुमच्या घरी लावा, कुठे बी लावा, आम्हाला आमचं पाणी काढून आम्हाला इथे सोय व्यवस्थित करून द्या बस. आम्हाला माहिती नाही त्याचं काय.
प्रशासनाला प्रशासनानं आता आम्हाला कारणं देऊ नयेत, आता आम्हाला रिझल्ट द्यावा अशा प्रकारची मागणी त्यांनी केलेली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून, साधारण सहा एक महिन्यांपासून हीच तक्रार आहे या सोसायटी धारकांची आणि या सहा महिन्यांपासून सतत सोसायटी धारक पालिकेला पत्रव्यवहार करतायत. त्याप्रमाणे या ठिकाणी पालिकेचे काही कर्मचारी येऊन सुद्धा गेले आणि आम्ही काम करतोय असं दाखवून भासवून सुद्धा गेले, थातुरमातुर कामही करून गेले, मात्र अजूनही त्यांची मूळ समस्या मात्र सुटलेली नाहीये. ही जी साडेसाती त्यांना गेल्या सहा सात महिन्यांपासून आहे ती अजून किती काळ राहणार आहे हेही माहीत नाहीये. आपण जर नियमितपणे टॅक्स भरणारे, कर भरणारे सामान्य बदलापूरकर जर प्रशासनाला सहकार्य करत असू तर प्रशासन आमच्याकडे का दुर्लक्ष करतंय? कोणाचा तरी जीव जाण्याची वाट पाहतंय का? या ठिकाणी सोसायटीमध्ये अनेक नागरिक, अनेक महिला, अनेक लहान मुलं राहतात जे आजारी पडलेले आहेत, अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत. जसं या मॅडमनी पण सांगितलं, यांच्या घरात सुद्धा त्यांचे आई बाबा जे वयस्कर आई वडील आहेत ते सुद्धा आजारी पडलेले आहेत. असे सोसायटीमध्ये अनेक नागरिक आहेत जे आजाराला सामोरं जात आहेत या पाण्यामुळं. आणि हे जर पाणी प्रशासनानं यांना व्यवस्थित पाणी पुरवठा करता येत नसेल किंवा ही जी परिस्थिती आहे ही कुठे दुरुस्त करता येत नसेल, आपण बघतोय की मांजर्ली ह्या परिसराची सगळ्यात मोठी जटिल समस्या हीच आहे की पालिकेनं येथील सगळ्या जे नवीन नवीन ज्या इमारती उभी राहिल्या आहेत त्यांना त्यांना बांधकामाची परवानगी दिली आहे खरी, मात्र या ठिकाणी सांडपाण्याची जी व्यवस्था आहे, इमारतीचं सांडपाणी जाण्यासाठी जी व्यवस्था आहे ती अद्यापही नसल्यामुळे या सगळ्या नवीन इमारतींचं सांडपाणी जे आहे ते या ठिकाणी जमा होत आहे. पालिकेनं नक्की कोणतं कशा प्रकारे काम केलंय, पालिकेनं या नवीन इमारतींना परवानगी कशी दिली, सांडपाण्याची सोय न करता देखील हे पाणी जे आहे ते इथे साचतंय हे माहीत असताना देखील पालिका अद्याप याच्यावरती का कारवाई करत आहे असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहत आहेत. आपण काहीच दिवसांपूर्वी ही बातमी केली होती आणि अजूनपर्यंत प्रशासनाला जाग आलेली नाहीये. आणि आत्ता या सोसायटी धारकांनी जर आमच्या प्रश्नांवरती पालिका प्रशासन लक्ष घालत नसेल तर आमच्या विनंत्या खूप झाल्या, आमच्या पत्रव्यवहार खूप झाले, आता आम्ही आंदोलनाची भूमिका घेणार आहोत, अशा प्रकारचं वक्तव्य या महिलांनी केलेलं आहे. कारण सगळ्यात मोठा जो त्रास आहे तो महिलांना सहन करावा लागतोय, ज्या रोज उठून सकाळपासून पाणी हेच आपलं जीवन आहे, ज्याच्यावरती सतत आपली कामं सुरू असतात दैनंदिन. सकाळपासून उठल्यापासून ह्या ज्या कामांमध्ये ते वावरत असतात तेच पाणी यांना मिळत नाहीये. स्वतःची पाण्याची टाकी असून पाणी असून वापरता येत नाहीये, अशी परिस्थिती या प्रथमेश सोसायटी धारकांवर आलेली आहे. तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया देखील तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि या संदर्भात आम्ही पालिका प्रशासनासोबत मुख्याधिकारी तसेच संबंधित विभागाकडे नक्की त्याचा पाठपुरावा करणार आहोत आणि ती बातमी सुद्धा आम्ही प्रसारित करू. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा आपले बदलापूर. मोहिनी जाधव, बदलापूर.